नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या चोवीस सप्टेंबरला नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे तिसरी माळ असणार आहेत. या दिवशी चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाईल. नैवेद्य असणार आहे दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ. रंग आहेत निळा रंग. तसेच या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. त्याचबरोबर प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व असून या दिवशी आपल्याला दोन विड्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर हा दोन विड्यांच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो तुम्हाला दिसत आहे तर त्या लोगोखाली एक छोटा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून हा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.